नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बोलू का बोलणारा माणूस? बोलणारा माणूस बोलू चला. हा, हे इकडं लय वेळा झालं चक्कर. इकडं जातो थांबा ती बातमी द्यायला रक्त थांबा नाही.
त्यांनी नाही रक्त दिलं. अयो,
थांबा थांबा. ओके.
बोला.
नमस्कार, मी Anand Ghodke, the Buddhist Society of India Shrigonda तालुका अध्यक्ष. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जो the Buddhist Society of India तसेच बौद्ध धम्मयात्रा समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती आणि सिद्धार्थनगर ससानगर परिवारातील सर्व सदस्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन तसेच आज रक्तदान या रक्तदानाचा कार्यक्रम नगरमधील साई सेवा ब्लड बँक तसेच आमचे मार्गदर्शक शिवाप्पा घोडके असतील, आमचे सहकारी संदीपजी उमाप साहेब असतील, रावसाहेबजी घोडके असतील, नंदुभाऊ ससाने, जिवाजीराव घोडके आणि संग्रामभाऊ घोडके, हृदयभाऊ घोडके यांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम हा सर्व व्यवस्थित झालेला आहे. सकाळी ठीक 9 वाजता पूजापाठाचं आयोजन होतं, त्यानंतर लगेच रक्तदान सुरू झालं. त्या रक्तदानाचा रक्तदाते म्हणून आत्तापर्यंत 80 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. हा उपक्रम खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला दाता या शब्दातच सगळं काय आहे, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण रक्तदान केलं तर एखाद्या व्यक्तीला ज्याला गरज आहे त्याला गरज मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही आपल्याला भारतीय संविधान देऊन या भारत देशातील सर्व सर्व नागरिकांसाठी एक दाताच आहेत ते. त्याच्यामुळं आज खऱ्या अर्थानं जो हा कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.